नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 14 ऑगस्ट 2025 आणि आज जे आहे तर आले बाजारभाव. आजचे आले बाजारभाव जे जागेवरची खरेदी आहे तर त्याबद्दल आपण आज थोडंसं बोलू आणि जे सुरू असलेले आलेचे जे बाजारभाव आहे तर त्याबद्दल आज आपण थोडंसं बोलू. शेतकरी मित्रांनो, आले बाजारभाव जे आहे तर 14 ऑगस्टचे खोडवा जो आहे शेतकरी मित्रांनो, आता सध्या खोडव्याची काढणी खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यामध्ये सुरू आहे, कॉन्स्टंट सुरू आहे आणि काढण्याचा वेग हा कायम चालू आहे. आणि थोडंसं पाऊस थोडाफार जास्त म्हणजे काही भागामध्ये पाऊस असल्यामुळे थोडेसे काढणीला जरा मध्यंतरी ब्रेक आला होता आणि आताही सध्या पाऊस सुरू असल्यामुळे काही ठिकाणी जिथं वापसा कंडिशन सुरू आहे तर अशा ठिकाणी काढणी जी आहे तर काढणी जोरात सुरू आहे आणि पावसावरती डिपेंड आहे, कारण की ज्या ठिकाणी जादा पाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी आलेला काढणीला समजा थोडंसं गती जी आहे तर मंदावलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जे आजचे 14 ऑगस्ट 2025चे जे आलेचे बाजारभाव आहे छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्रीमधले, फुलंब्री तालुक्यातील आपण एकंदरीत बाजारही सांगत आहेत. आणि त्याचबरोबर जो खोडवा आहे तर खोडव्याचे म्हणजे जुने आल्याचे जे बाजार सध्या सुरू आहे तर 3500 रुपये हा प्लॉट जो दिलेला आहे तर 3500 रुपये प्रति क्विंटल या दराने दिलेला आहे, म्हणजे 3500 3500 प्रति 100 किलो असा हा दर आहे. त्याचबरोबर जो नवीन आले आहे शेतकरी मित्रांनो, तर नवीन आल्याचे जे आहे तर 500 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 500 रुपये प्रति 100 किलो असं नवीन आल्याचे आजचे जे बाजार सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यामधले बाजार आहे, ज्या भागामध्ये वेगवेगळ्या म्हणजे आता आले जे आहे तर बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये होतं, वेगवेगळ्या तालुक्यात होतं, कमी जास्त प्रमाणामध्ये. ज्या ठिकाणी आल्याचे जे बाजार आहे चालू आहे सुरू आहे खोडव्याचे, त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करावी. आणि शेतकरी मित्रांनो, आता बरेच दिवसानंतर आपण बघतोय की आलेला आता जवळपास खोडव्याला 4-4 महिने 5-5 महिने कंप्लीट झालेले आहे आणि मेपासून आपलं एप्रिल मेपासून जर पकडलं तर त्याचबरोबर जे आहे तर नवीन आल्याचा जो माल आहे तो बऱ्यापैकी सध्या बनलेला आहे. आपण जर या व्हिडिओमध्ये बघायचा प्रयत्न जर केला तर मी आपल्याला दाखवतो, जुन्या आल्याच्या कम्पेअरमध्ये जो नवीन जो आला आहे तर नवीन आल्याची जी आहे तर बऱ्यापैकी बनलेली आहे. जाडी वगैरे फुटवा हा एकदम जबरदस्त आहे आणि वजनही आता बऱ्यापैकी आणि त्याला कलरही बऱ्यापैकी आहे यायला सुरू झाले आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन आल्याची जी खरेदी म्हणजे ह्या वेळेमध्ये अपेक्षित जी आहे तर कमीत कमी 1400 1500 1000च्या पेक्षा जास्त खरेदी ही पाहिजे होती, कारण नवीन आले बी ते बऱ्यापैकी तुम्ही आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी बनलेलं आहे, त्याची जाडी वगैरे आणि त्याला रंग हा बऱ्यापैकी आता आलेला आहे. तर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की जे आहे तर नवीन जुना जे बरेचसे व्यापारी करतायत तर त्यामध्ये एक सांगायचा प्रयत्न असा आहे की नवीन आलेला सुद्धा 1000 रुपयाच्या प्रति म्हणजे 1000च्या वरती रेट असायला हवा होता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.